श्रीराम समर्थ. सर्व साधक बंधूंना, आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम. आज सोळा मे, श्री महाराजांचं प्रवचन, देह हा परमार्थाचे साधन समजावा. शंकराचार्य म्हणतात, जंतूनाम नरजन्म दुर्लभम, म्हणजे हा मानव जन्म जो आपल्याला दिलेला आहे पृथ्वीवरती तो अत्यंत दुर्लभ आहे आणि तो केवळ भगवत प्राप्तीसाठी दिलेला आहे. माणूस जन्म इतका दुर्लभ आहे की फक्त आणि फक्त भगवंताची ओळख, त्याचे स्वरूप आपल्याला बोध होण्यासाठी दिलेला आहे, विषयभोगासाठी नाही. म्हणून संत सत्पुरुष सारखे सारखे अवतार घेऊन आपल्याला पदोपदी क्षणोक्षणी बोध करतात. हा मानव जन्माचा काय करून घ्या, फायदा करून घ्या, लाभ करून घ्या. आणि एकदा का परमात्माचे खरे स्वरूप ओळखून घेतले, आपण परमात्माचे झालो, तर आपल्याला ह्या जन्ममरणाच्या चक्रातून, फेऱ्यातून आपण सुटून जाऊ. म्हणून श्री महाराज काय म्हणतात, संतांचे काम तुम्हाला देहबुद्धीपासून सोडविणे आहे. तुम्हाला मुलगा देणे, तुमचे दुखणे बरे करणे म्हणजे विषय देणे हे नव्हे. आपण सद्गुरूंकडे, गुरूंकडे जातो आणि प्रापंचिक समस्याबद्दल विचारतो. जाऊन आपण परमात्मा आम्हाला परमात्म्याचे दर्शन करून द्या असं कोणीही विचारत नाही. आम्हाला ब्रह्मज्ञान द्या, आत्मज्ञान द्या असं कोणीही गुरूंजवळ जाऊन विचारत नाही. आपल्याला ते विचारायला पाहिजे, कारण मुलगा आणि दुखणे किंवा सीट म्हणा, नोकरी म्हणा, ह्या सर्व क्षणभंगूर आहे आणि केवळ ते देहापुरती संबंधित आहे, शाश्वत नाही आहे. शाश्वत असा फक्त तो परब्रह्म आहे आणि तो जो राम आहे तो करता धरता आहे. म्हणून प्रारब्धाने आपण हे भोगत आहोत. हे आपल्याला कळल्यावर आपण अशा वस्तूंची मागणी गुरुजवळ करणारच नाही. जो जो परमार्थाला लागावे तो तो देहबुद्धी तिथून ओढण्याचा जास्त जास्त प्रयत्न करते. विद्येची बुद्धी ही देहबुद्धीला धरून आहे. मी विद्वान आहे, पंडित आहे, मला काही चार ग्रंथ वाचून समजलं, हे सगळं विद्येचे विद्येची बुद्धी ही देहबुद्धीलाच लागून आहे. म्हणून ती सुद्धा ती मारून आपण शुद्ध केली पाहिजे. याकरिता भगवंताच्या नामस्मरणासारखा दुसरा उपाय नाही. कुत्रा हा आपल्याला रात्रीच्या पहाऱ्यासाठी उपयोगी पडतो, पण तो कितीही चांगला आणि उपयोगी असला तरी आपण त्याला पानात जेवायला घेऊन बसत नाही. त्याप्रमाणे देहाचेही आहे. आतल्या खोबऱ्याच्या रक्षणाकरता ज्याप्रमाणे करवंटी, त्याप्रमाणे देहाला परमार्थाकरिता साधन मानावे.
पण मनुष्य हा देहच मी आहे असे मानून व्यवहार करतो. वास्तविक आपण देहापासून निराळे आहोत असे पदोपदी दाखवीत असतो. माझा हात, माझा पाय, माझा डोळा, माझे मन, फार काय माझा जीव असेही म्हणतो, पण वागतो मात्र मी तोच आहे असे समजून. देहाशी संबंध जास्त येईल असेच आपण भगवंताजवळ मागतो, असे न करावे. देहाशी संबंध येणे म्हणजे खूप मा आपण विषयवस्तू मागत असतो, ते सगळ्या कुठे चिटकून राहिलेले आहे? देहाशी, उपाधीशी. मी आई आहे, मी सासू आहे, किंवा मी नोकरीदार डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, मला जास्त पैसे मिळवायचे आहे, कार घ्यायचे, बंगला घ्यायचे, हे सगळं काही देहाशी संबंध आहे. आणि आपण असे काही वस्तू देवाजवळ, भगवंताजवळ मागू नये, व्यवहार करू नये देवाशी. आपण आपल्या देहावरचे प्रेम कमी होण्यासाठी दुसऱ्यावर प्रेम करायला लागावे. प्रेम बसायला आपल्याला आपल्यासारखाच देहधारी लागतो. कुत्रे रडत असले तरी आपल्याला नाही वाईट वाटत, पण एखादे लहान मूल रडत असले तर वाईट वाटतो. आपण एखादा कुठेही गेलो तर लहान लहान मूल रडत असले तर आपण लगेच त्याला उचलून त्याला आपण अच्छा अच्छा करतो, रडू नको बाळ, आई येईल तुझी म्हणून. कारण आपल्याला जीव कासावीस होतो, कारण आपल्याला दुसऱ्या देहधारी दिसत असल्यामुळे आपल्याला जीव कासावीस होतो. देवावर प्रेम करायला देवाला आपल्यासारखाच देहधारी कल्पावा लागतो. म्हणून आपले देहावरचे प्रेम कमी व्हायला, देहबुद्धी कमी व्हायला सगुण मूर्तीचे, सद्गुरूचे ध्यान करावे लागते. ते जसे जसे दृढ होत जाईल तसे तसे आपण स्वतःला विसरून जातो आणि आपण देहाच्या पलीकडे गेलो म्हणजे सद्गुरूचे खरे स्वरूप हे देहातीत आहे असे प्रत्यय प्रत्ययाला येते. गुरु कधी किंवा सद्गुरू कधीही देहात नसतात, ते देहातीत असतात, गुणातीत असतात, कालातीत असतात. आपल्या मन इंद्रियांच्या मार्फत आपण त्यांना बघतो म्हणून आपल्याला ते देहधारी असतात, पण ते शुद्ध चैतन्य स्वरूप असतात. आणि आपल्याला प्रत्यय येण्यासाठी आपण सगुण मूर्तीचे त्याचे ध्यान करावे. देहबुद्धी नष्ट होईल तशी तशी सद्गुरूची खरी ओळख होईल. ज्याने देहाभिमान नष्ट केला त्याचा मोठा ज्ञानीसुद्धा हेवा करतो. मी देह म्हणावे, या पलीकडे दुसरे अज्ञान कोणतेही नाही. मी भगवंताचा असून देहाचा म्हणणे यासारखे दुसरे खोटे नाही. प्रपंचात संकटे येतात तरी पण तो सोडावासा वाटत नाही. याहून भगवंताची माया ती कोणती? अतिसहवासामुळे देहाचे ममत्व सुटत नाही. परमात्म्याचा सहवास उदाहरणार्थ देवाला जाण्याचा व जप करण्याचा नेम केला म्हणजे देहाचे ममत्व थोडे थोडे कमी होते. देहाच्या सहवासाने आपण देहाचे होतो, नामाच्या सहवासाने आपण परमात्माचे होऊ. आजचे बोधवचन, भगवंताच्या स्मरणामध्ये देहबुद्धीचे मरण आहे. जशी जशी आपली भगवंतावरची भावना दृढ होत जाईल, आपली स्मरण शक्ती जास्त होत जाईल देवावरची, तशी तशी देहबुद्धी मरण पावत जाईल. जानकी जीवन स्मरण जय जय राम.